एक पायरी अजून वर जाता येईल.
सगळ्यात पहिलं नांदेड तहसीलदारचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. महाराष्ट्रात हे असे तहसीलदार आहे की त्यांनी त्यांच्याकडे अर्ज आल्यानंतर पुरेसे पुरावे नाही म्हणून 1744 अर्जापैकी फक्त 51 अर्जच मंजूर केले, बाकी सगळे फेटाळले. म्हणजे कोणी फक्त आधार कार्ड दिलं, कोणी रेशन कार्ड, आणि त्याच्या आधारावर महाराष्ट्रात 2,23,000 प्रमाणपत्र देण्यात आले. म्हणून नांदेडच्या तहसीलदारांचा आम्ही स्वागत पण केलं आहे. महाराष्ट्रात 2,23,000 प्रमाणपत्र देण्यात आले, त्याचा रिव्ह्यू सुरू आहे. आज मी एडिशनल SPC एक आणखीन विषय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा निर्धार आहे भोंगा मुक्त महाराष्ट्र.